हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता 6 वाजलेले आहे. तर चला म्हटलं भाजी घेऊन येऊ, भाजीच नाही आहे घरामध्ये. टोमॅटो, मिरची सर्व संपले, कांदे संपलेले आहे. तर म्हटलं चला भाजी थोडी थोडी घेऊन येऊया. तर बाजारात चाललो आम्ही, तर मी भाजी घेऊन येते. त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे काय रात्रीचं करायचं ते करेन. तर चला आता जस्ट सर्व किचन माझं आवरलं, मी किचन सर्व क्लीन केलेलं आहे. तर पाहू शकता मस्त क्लीन केलेलं आहे. आता निघते पटकन आणि भाजी घेऊन येते आणि काय काय भाज्यांना तुम्हाला दाखवणारच. चला तर इथं मस्त छान असं क्लीन केलेलं आहे मी किचन. आणि मला ना किचन क्लीन राहिलं ना तेव्हा मन लागतं, तर एकदम छान चकाचक असं केलेलं आहे. तर चला तर पटकन भाजी घेऊन येते आणि बोलते नंतर. आणि ना चावी बनवून घेतलंय, एक चावी सापडतच नाहीये, तर मग 3 चाव्या लागतात, दोन आहे तर एक आता बनवते लगेच, बनवून घेते, मग बाजारात जाते. नंतर सांगेल ना. तर आम्ही जस्ट बाजारातून आलो आताच आणि 7 वाजले बरोबर. तर स्वयंपाक पण करायचा आहे. आधी मी काय काय आणलं ते दाखवून देते तुम्हाला. अंडे आणलेले आहे, अंड्याची आमटी बनवणार.
अंडे हा
त्याच्यानंतर दूध आणलेलं आहे,
दुधू
ग्रेप्स, थोडेसे ग्रेप्स आणले. आधी तुला हात होता ग्रेप्स घेऊन आले. आणि खूप दिवस झाले कोथिंबीर वडी खाल्लीच नव्हती ना, तर कोथिंबीर वडी तर दोन जुड्या ना कोथिंबीर मी घेऊन आलेली आहे.
असं खाते.
तर कोथिंबीर वडी बनवणार आहे मी मस्त कुरकुरीत अशी, आणि मला खूप जास्त आवडते. त्याच्यानंतर ब्रोकोली खूप चांगली असते मुलांना खायला द्यायला, तर ब्रोकोली मी आणलेली आहे, मिरच्या ब्रोकोली आणलंय.
दुःख साबण
त्याच्यानंतर कांदे आणलेले आहे. त्याच्यानंतर आणले टोमॅटो आणलेले आहे.
मी संपले आता, संपले.
हो, तर ब्रोकोली ना मुलांना द्यायला खूप चांगली असते. आणि मी ना फक्त बॉईल करते आणि दिशूला अशीच खायला देते, दिशूला खूप आवडते जास्त, म्हणून मग ब्रोकोली घेऊन आले. आणि तुम्ही पण ट्राय करा, ब्रोकोली खूप छान लागते खायला आणि खूप फायदेशीर आहे ब्रोकोली, त्याच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. आद्विकला पण आवडते, आवडते ना बाबू?
मी तुला असंच खाईल, असंच खाईल.
हो.
इतके इतके लोक इतके.
आणि आता ग्रेप्स पण आणले, तर आधी लय हट्ट होता ग्रेप्स, म्हटलं चला घेऊन टाकू. त्याच्यानंतर दूध, आता दूध तापत ठेवते, टोमॅटो धुवून ठेवायला ठेवते. त्याच्यानंतर हे आपले काय मिरच्या आहे ना त्या क्लीन, त्याचे दांडे काढून घेते सर्व, कांदे ठेवून घेते सर्व. चला मी पटापटा हे बाकीचं ठेवते फ्रीजमध्ये आणि तुम्हाला पण दाखवते.
चले ब्रोकोली भी
एक काम करता तिथे इकडे ये ना. काय
तू
काय धुवायचं का?
धुवायचं नाही, मी करते ते फक्त तिथं बसून बसून आहे त्याच्या दांड्याच्या काढून टाक. मग मी धुवून ठेवते.
मम्मा पहिले ग्लेस
बरोबर करणार ना?
हा.
आधीच पकोडे.
पकोडे.
पकोडे बघते आता, थांब जरा.
मम्मा, मला फक्त त्याचं फ्राय करून दे, फक्त फ्राय करून दे.
थांब जरा, करते. मला एक एक काम करू देतो का?
मी करू का?
नको, काय नको मला.
थोडेसे मला बी करू.
थांब, तू बस का पण.
मला येतं. खूप दिवसांनी केलं. मम्मा, तर पहिले ग्लेप्स.
धुते.
मम्मा, एक वेळेस एकच ग्रेप्स खाल्लं ना तेव्हा ना काय ते होतं का?
आणि असं धुवून ठेवलं ना भाज्या फ्रीजमध्ये, मग आपल्याला सकाळी ना यूज करता येतं लवकर, त्याच्यामुळे मग मी धुवूनच ठेवते हे असं सर्व. नको तसंच खाऊ बरं का.
खात नाहीये, बघते किती. मम्मा, तेव्हा तर अशा होत्या ना बघ, तेव्हा अशी लाईन वारी नाही होते, तेव्हा असे चपटे चपटे होते.
आणि ना ग्रेप्स चांगले धुवून स्वच्छ घ्या, कारण की ना त्याच्यावरती ना केमिकल्स मारलेले असतात, मग परत मुलांना प्रॉब्लेम. म्हणून आता मी ना त्याला चांगले धुवून घेणार आहे.
मी पण मोडू काय?
हं?
मोडू?
काय? हा, बोल.
तेव्हा असेच खायला ना तेव्हा गळ्यात काय पण गिळता नाही येत ग्रेप्स खाले की.
आता थोडं मी पाण्यातच भिजत ठेवते आणि थोडं याच्यात मीठ टाकून देते मी धुतानी.
ए, बीट का?
म्हणजे ते स्वच्छ होतील नाही का, किटाणू आहे ना मरून जातील. मग थोडं तर मी मीठ टाकून मस्त स्वच्छ करून घेते याला. तर मीठ टाकून मी हा, असं थोडा वेळ ना असंच ठेवते आणि नंतर देते.
मम्मा, मी खेळे.
ओके, आता हे असंच राहू दे.
मम्मा, मम्मा, तेव्हा झालं ते चांगलं, तेव्हा मला बोलवा.
हा. हो हो.
मी
कांदे ठेवले मी. तर मी आता हे ना बाकीच्या भाज्या धुवून ठेवल्या, बाकीचं सर्व फ्रीजमध्ये ठेवून घेते पट्टापट. आणि मला ना स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे, तर स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे मस्त वरण भात आणि ब्रेड पकोडे. तर खूप छान गरमागरम आणि वरण भात ना मस्त छान असं पातळ वरण पिण्यासारखं करायचं पाणी असतं ना ते एकच नंबर असं लागतं आणि गरमागरम जर खाल्लं ना तर खूप भारी. तर मग मी पटकन आता मी बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते बनवल्यानंतर. तर या सर्व भाज्या मी व्यवस्थित ठेवून घेते आणि दूध पण तापवायचं आहे, दूध पण तापून घेते मी लगेच. तर आता दूध पण लगेच तापत ठेवून घेते, तापून घेते. म्हणजे कसं सकाळी ना आपल्याला सर्व गोष्टी इझी होतात सकाळी आवरायला. मग मी सर्व दूध भाज्या निवडून ठेवणार आणि भाज्या बाकीच्या धुवून ठेवणार, मिरची टोमॅटोज ह्या गोष्टी असतात ना धुवून ठेवल्या ना मग पटापट आपली कामं उरकून जातात आणि जेणेकरून ना सकाळी माझा हा स्वयंपाक लवकर होतो. आणि मग आदल्या दिवशीच ठरवून ठेवते मी दुसऱ्या दिवशी मला काय करायचं स्वयंपाकात, तर मग पटापट होऊन जातं. तर इथे कारण की आता लगेच मला ना स्वयंपाक करायला घ्यायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये वरण भात, इथे वरण भातच करू ना. पाय उलटे नाही करायचे कधी. तर इथं वरण भात आता मी पटकन कुकरला लावून देते, मग बाकीचं मला आवरता येईल. तर इकडं भात ठेवलेला आहे, इकडं वरणाचं कुकर लावून घेत आहे आणि अगदी थोडंसं जेवण आमच्या तिघांपुरताच जेवण करणार आहे मी. तर पटापट मी बनवून घेते आणि गरमागरम. आणि फोडणीचं वरण मी ज्या पद्धतीने बनवते ना इतकं भारी लागतं ना, मी एका दिवशी त्याची रेसिपी शेअर करेल. एकदम घट्ट नाही करायचं आणि एकदम पातळ पण नाही करायचं, मस्त छान असं. तर खूप भारी असं तसं खायला लागतं. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर गरम गरम असतं वरण, वरणाचं पाणी ना एकच नंबर. तर मी त्या टोमॅटो, हळद, जिरे आणि थोडंसं तेल मीठ घालून डाळ शिजवून घेणार आहे. तर त्याच्यामुळे अशी डाळ शिजवल्यानंतर मग आपण फक्त तडका द्यायचा त्याला. तर पटकन मी आता हे टोमॅटो पण टाकून घेते आणि इतके छान मोठे मोठे टोमॅटो भेटले ना मला, बाकी कच्चे आणले मी कारण की नंतर पिकून जाते. 1 किलो घेऊन आले मी, तर पिकतात मग बाकीचे थोडे पिकलेले, बाकी थोडे कच्चे असे आणलेले आहे. टोमॅटोची चटणी पण खूप छान लागते म्हणून मग ती पण कधी आपल्याला टिफिनला करता येते टोमॅटोची चटणी.
तर मग मी इथं अर्धा टोमॅटो, मोठे होते ना टोमॅटो, तर अर्धा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर इथं पटकन आता वरण भातचं कुकर झाला का मग बाकीचं मी आवरते लगेचच नंतर. तर माझं वरण भात झालेलं आहे आणि वरण भात झालं. मी म्हटलं आता चला वरण भातासोबत आहे ना मस्त गरमागरम पकोडे करून घेऊया, ब्रेड पकोडे. तर मी ब्रेड पकोडे करायला घेते. आणि आद्विकला आवडतं ना ब्रेड पकोडे?
नाही.
नाही आवडत? तिथं गरम आहे.
मम्मा, मला फक्त असं फ्राय कर आणि ब्रेड टाक आणि फक्त सॉस टाक. चल ना बघ.
कट करावं लागेल आपल्याला. तर याला ना मी मस्त अशी कट करून घेते आणि खूप छान लागतात गरमागरम ब्रेड पकोडे. आता वरण भात झालेलाच आहे आपलं.
मम्मी, मला बी दे.
हो, वरण भात झाला, लगेच ब्रेड पकोडे झाले ना गरमागरम, लगेच जेवण आम्ही करणार. आणि म्हटलं
मम्मा, तू गोड बनवती का खूप खूप गरम?
हा. काय?
चांगलं सिंपल गोड का बनवती का सिंपल बनवती?
आपलं नेहमीप्रमाणे.
गोड का?
गोड थोडी असतात पकोडे. बघ कसं वाटतं.
मम्मा, असं वाटते तुम्ही टेकते ना स्वतः ते गरम झाले.
तर आता इकडे वरण झालं, भात झालेला आहे, मस्त पकोडे बनवून घेते. आणि नॉर्मल आपलं पीठ आहे ना ते जे भजीचं ते मी घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये डीप करायचं आणि आपल्याला तळून घ्यायचे आहे.
मम्मा, आणि याच्याने ना काय म्हणता, हे बघ, ते असं गोल, ते असं गोल गोल होतं, चांगलं चांगलं गोल तसं वाटते, तसं त्याच्या बी पीठ असते.
दीदी, दिदू.
मम्मा.
जवळ दाखव तुला. वरण झालेलं आहे मस्त छान. आम्ही दोघंच आहे ना जेवायला, आद्विक, दिशू, मी. तर आद्विक तर दुसरं खाणार आहे. तर वरण मस्त आहे छान गरमागरम. इथं भात पण झालेला आहे. त्याच्यानंतर चुरमा आद्विक खाणार आहे. त्याच्यानंतर पकोडे बनवलेले आहे. तर मस्त छान असं थोडेसे पकोडे बनवले. मी जास्त नाही बनवले, कारण की तेलकट नको जास्त, म्हणजे थोडंसं नॉर्मल चव लागायला पाहिजे तोंडाला, म्हणून मग मी पकोडे बनवून घेतलेले आहे. असं आमचं आजचं जेवण. आम्ही आता पटकन गरमागरम झालेला आहे, जस्ट लगेच जेवायला बसतो. जेवण करते, नंतर मग मी तुमच्याशी बोलते. चला.
तर मी आता जस्ट काय केलं, मिरच्या पण सुकल्या आणि टोमॅटो पण आणि कोथिंबीर आहे ना, 2 जोड्या आणल्या होत्या, तर त्या मी निवडून घेतल्या. कोथिंबीर वडी बनवेल, उद्या बनवेल मी आता. कोथिंबीर वडी बनवायची आहे मला, तर कोथिंबीर झाली निवडून. मिरच्या पण मी असे धुवून वगैरे ठेवते. टोमॅटो धुवून घेते, तर फ्रीजमध्ये ठेवून घेते पटकन. तर इथं हा सर्व भाजीपाला आता सुकलाय, बाकीचं टोमॅटो, मिरची, कोथिंबीर निवडून घेतली, ते सर्व फ्रीजमध्ये ठेवून घेते मी. आणि असं मी फ्रीज ऑर्गनाईज करत असते, म्हणजे भाजीपाला आणला ना तो पण व्यवस्थित बाकीचं धुवून ठेवते, बाकीच्या गोष्टी निवडून तरच मी फ्रीजमध्ये ठेवते. डायरेक्टच अशा डायरेक्टली भाज्या अशा ठेवून देत नाही मी कधीच. तर मी असं मस्त छान फ्रीजमध्ये सुद्धा व्यवस्थित गोष्टी ठेवत असते. आणि इथं सर्व आता टोमॅटो मिरच्या ठेवून घेते. आणि मला ना जिथल्या तिथं व्यवस्थित वस्तू ठेवल्या ना ऑर्गनाईज करून तर तेव्हाच चांगलं वाटतं, नाही तर मग नुसतंच असं घुसून घुसून ठेवायच्या कपाट म्हणा, फ्रीज म्हणा किंवा भांडं, असं भांडे इकडे तिकडे घालून ठेवा, ते अजिबात मला आवडत नाही. म्हणून मग मी ना वेळ जरी कमी द्यावा लागला ना किंवा एक गोष्टच एका वेळेस आवरायची राहिली ना, पण ती व्यवस्थितच आवरते, उगाचच आवरायचं म्हणून आवरत नाही मी. तरी तर सर्व आता व्यवस्थित ठेवून घेते आणि अशा पद्धतीने मी सर्व ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे फ्रीजसुद्धा. लगेचच मी भांडे घासायला घेते आणि मग भांडे थोडेसे आहे तेवढे घासून घेते. जास्त स्वयंपाक नव्हता, मग वरण भात फक्त तेवढं होतं ना, तर मग त्याचे भांडे थोडेसे होते, मी पटकन आणि ठेवून घेणार. हे जे द्राक्ष आहे ना ते सुद्धा सुकले का एका डब्यात मी ठेवून घेणार, म्हणजे मुलांना टिफिनमध्ये मला देता येईल. धुवून वगैरे ठेवलं ना स्वच्छ तर टिफिनमध्ये आपल्याला मुलांना फ्रूट्स वगैरे देता येतात. तर चला मी पटकन भांडे घासते आणि बोलते मग.
मी बेसिंग क्लीन करून घेतलेलं आहे. आता हे थोडे सुकले ना फ्रीजमध्ये डब्यात ठेवून देणार मी. तर इथं सर्व किचन क्लीन करून घेतलेलं आहे. दूध गरम आहे म्हणून तसंच ठेवलेलं आहे. आणि अशी माझी क्लिनिंग असते. रात्री भाज्या वगैरे सर्व निवडून ठेवल्या, सर्व व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. सर्व क्लीन झाले, बेसिंग वगैरे भांडे क्लीन झालेलं आहे. आणि इतकं छान मस्त वरण भात आणि पकोडे इतकंच नंबर झालं होतं. आणि मी हा परत सांगायचं होतं, तर माझ्या ना कुलपाची काय झालं, 3 चाव्या होत्या ना, एक चावी सापडत नाही, मग 2च चाव्या, मग 3 अजून एक बनवून घेतली मी चावी, डुप्लिकेट एक चावी बनवली. म्हणजे अशा 3 बनवून घेतल्या, म्हणजे आमच्या तिघांकडे, दिशूकडे, उमेशकडे आणि माझ्याकडे राहणार म्हणून. तर 3 चाव्या झाल्या, आता ते टेन्शन गेलं एक. आणि आता सर्व झाले माझं काम, सर्व आवरलं गेलं. आता आद्विकचा थोडा अभ्यास घेते मी, 9 वाजले तर आद्विकचा अभ्यास घेणार आहे. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.